टाकवडे ग्रामपंचायतीचे त्या गटारीकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष. टाकवडे येथील कल्लेश्वर हायस्कूल नजीक असलेल्या वस्तीच्या मुख्य रस्त्याजवळ असलेली गटार खुरटे गवत वेलांनी व्यापलेली असून या संदर्भात लक्ष वेधूनही ग्रामपंचायत याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष करत असल्याचं चित्र दिसत आहे.
टाकवडे येथील कल्लेश्वर हायस्कूल शेजारी असलेल्या वसाहतीचे सांडपाणी मुख्य रस्त्याला असलेल्या गटारीला मिळते. ही गटार हायस्कूलपासून थोड्या अंतरापर्यंत बांधलेली आहे. जिथे उघड्यावर आहे तिथे खुरटे गवत वेली उगवल्याने गटार पूर्णपणे मुजून गेली आहे. त्यामुळे तिथेच पाणी साचून दुर्गंधीसह डासांचा प्रादुर्भाव वाढला आहे. त्याचा नाहक त्रास तिथे राहणाऱ्या नागरिकांना सोसावा लागतोय. या संदर्भात लक्ष वेधूनही ग्रामपंचायतीने याची दखल घेतली नाही. डेंग्यू, मलेरिया सारखे आजार पसरण्याची शक्यता नाकारता येत नाही. काही लोकप्रतिनिधींच्या व्हॉट्सअपवर डेंग्यू, मलेरिया याबाबतची काळजी घेण्याचे आवाहन करतानाचे स्टेटस दिसतात. मात्र प्रत्यक्षात ग्रामपंचायतीकडून त्या दृष्टिकोनातून प्रयत्न होताना दिसत नाहीत. दरम्यान एका सदस्यांना या संदर्भात विचारणा करण्यासाठी फोन केला असता प्रतिसाद मिळाला नाही. लोकप्रतिनिधी जर दुर्लक्ष करत असतील तर सामान्य लोक कोणाकडे न्याय मागणार असा सवाल उपस्थित होतोय. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश चव्हाण, टाकवडे.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.